नमस्कार सगळ्यांना, दुपारचे जेवण या चॅनलमध्ये मी तुमचं परत एकदा स्वागत करते. आज आपण बघणार आहोत Sunday special paneer mix veg biryani. त्यासाठी मी दोन वाटी बासमती राईस घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून वीस मिनिटं भिजत घातलेला आहे, म्हणजे लगेच शिजला जातो. त्यानंतर एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलं आणि त्याच्यामध्ये सर्व खडे मसाले घातलेले आहेत, जसं की तमालपत्री, मसाला वेलची, दालचिनी, लवंग, मिरी. लवंग आणि मिरी मी दहा नंबर घेतलेले आहेत, म्हणजे जास्त तिखट पण होणार नाही, मसाल्याचा जास्त उग्र वाससुद्धा येणार नाही. आणि लिंबू तुम्ही घाला म्हणजे भात असा चिकट होणार नाही आणि पांढरा शुभ्र राहतो. आणि मीठ थोडंसं घातलं आहे म्हणजे लवकर शिजला जातो. त्याच्यानंतर सगळे मी मसाले जे आहेत ते काढून घेते, म्हणजे तोंडामध्ये ते बिर्याणी खाताना मध्ये मध्ये येत नाहीत. आणि पहिला मी राईस प्रिपेअर करून घेते, म्हणजे आपल्याला ग्रेव्ही बनवताना एक साईडला राईस असं शिजवून घेताना जास्त शिजला पण जात नाही, ही एक टिप आहे. त्याच्यानंतर चाळणीमध्ये छान राईस मी ठेवलेला आहे आणि सर्व भाज्या छान स्वच्छ चिरून धुवून घेतलेल्या आहेत. आलं लसूण पेस्ट बनवून घेतलेली आहे. टोमॅटो प्युरी, दोन टोमॅटोची प्युरी घेतलेली कारण मी दहीसुद्धा वापरणार आहे म्हणून. आणि भाज्या मी गाजर, मटार, बीन्स आणि बटाटे घेतलेले आहेत आणि पनीर, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि थोडासा पुदिना मी चिरून ठेवलेला आहे. ही सर्व पहिला तयारी करून घ्या, म्हणजे वेळ पण वाचला जातो आणि पटपट आपल्याला सगळं हाताला सामान मिळतं. त्याच्यानंतर दही घेतलेलं आहे दोन वाटी. त्याच्यामध्ये मी जिरा पावडर, धना पावडर, मीठ, हळद, रेड चिली पावडर आणि बिर्याणी मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर सर्व भाज्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाज्या चिरून घ्यायच्या अगोदर मी पहिला कांदा छान तळून घेतलेला आहे. एक पाच ते सहा कांदे लागतात दोन वाटी बिर्याणी करायला. तळून छान मी पेपरवरती ठेवून दिला आहे, म्हणजे सुटा सुटा छान होईल तो. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर, पुदिना आणि जो आपण तळून ठेवलेला कांदा आहे तो सुद्धा आपल्याला घालून छान मिक्स करून घ्यायचा आहे. आलं लसूण पेस्टसाठी मी छोटासा आल्याचा तुकडा आणि एक अख्खा लसणीचा गड्डा घेतलेला आहे, छान सोलून पेस्ट करून घेतलेली आहे. असं हलक्या हाताने छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दम बिर्याणी बनवायला म्हणून मी दालचिनीचा एक तुकडा गॅसवरती जाळून थोडंसं तूप टाकून मी दम दिलेला आहे. त्याच्यानंतर त्याच सेम पातेल्यात मी थोडंसं तेल आणि एक चमचा तूप घातलेला आहे. तूप ऑप्शनल आहे, तुम्ही बटरसुद्धा घालू शकता. त्यानंतर एक तमालपत्र, थोडंसं जिरं आणि आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट छान कच्चेपणा जाईस तोपर्यंत तुम्ही तेलामध्ये भाजून घ्या. त्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे आणि टोमॅटोची प्युरी घातलेली आहे. प्युरी नाही घातली तरी काही हरकत नाही. प्युरीसुद्धा मी कच्चापणा जाईस तोपर्यंत छान तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. आणि नंतर जे आपण दह्यामध्ये सगळ्या भाज्या घालून मिक्स करून ठेवलेलं ते आपल्याला घालून घ्यायचं आहे तेलामध्ये.
त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि कांदासुद्धा घातलेला आहे मी वरून आणि छान शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर बटाटा शिजला की नाही मी चेक केला आहे. बटाटा छान शिजल्यानंतर मी जो आपण राईस प्रिपेअर करून ठेवला होता तो सगळा घालून घेतलेला आहे. तुम्ही लेअरमध्ये सुद्धा दम बिर्याणी बनवू शकता. भाजी साईडला काढून त्याच सेम पातेल्यामध्ये दोन लेअर लावून घेतले. त्यात मी एकच लेअर लावलेला आहे. भाताचेच दोन लेअर केलेले आहेत मी, कारण भात जास्ती होता. छान अगदी पांढरा शुभ्र आणि प्रत्येक दाणा असा विरळ झालेला आहे. को कांदा, कोथिंबीर आणि मी थोडंसं केसरसुद्धा दुधामध्ये स्टार्टिंगला भिजत घातलेलं होतं, ते दाखवायला विसरलेलं आहे. त्यानंतर एका तव्यामध्ये मी हे पातेलं ठेवून दिलेलं आहे आणि जे केसर दूध आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे कलरसाठी. बिर्याणी अगदी छान दिसते. तुम्ही फूड कलरसुद्धा वापरू शकता. आणि एक दहा मिनटं मी शिजवून घेतलेली आहे. अशी बिर्याणी आपली रेडी झालेली आहे. अगदी सुटसुटीत छान, दिसायला पण छान आणि खायला पण छान. रेसिपी आवडल्यास मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असे छान व्हिडिओ घेऊन येत राहीन. See you in the next video. Bye bye.